दीडशे विद्यार्थ्यांचा सत्कार करून गुणगौरव आदर्शम ह्युमन राईट्स फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. अन्यायग्रस्त मानवाला त्यांच्या हक्कांची जाणीव करून देण्यात अग्रेसर असलेल्या राष्ट्रीय पातळीवरील आदर्शम ह्युमन राईट्स फाउंडेशन या सेवाभावी संस्थेच्या विद्यमाने कल्याण पूर्व भागातील शालांत परीक्षा दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा नुकताच पार पडला. या सोहळ्यात विविध शाळांमधील सुमारे दीडशे विद्यार्थ्यांना भेटवस्तू देऊन आणि प्रमाणपत्र देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. या प्रेरणादायी कार्यक्रमाचं आयोजन फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर संजय नागेश शिर्के यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली कल्याण पूर्व येथील नूतन ज्ञानमंदिर शाळेच्या सभागृहात संपन्न झाले. या कार्यक्रमात विद्यार्थी आणि पालकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. डॉक्टर संजय शिर्के यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या आणि मेहनत, सचोटी आणि सकारात्मक दृष्टिकोन याचे महत्त्व समजावून सांगितले. त्यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचा उपयोग समाजोपयोगी कार्यासाठी करावा आणि चांगला नागरिक म्हणून समाजात स्वतःची ओळख निर्माण करावी.
आदर्श मानवीय संघटनेचे सर्व पदाधिकारी, प्रकाशजी कांबळे आणि आत्ताच सांगितलं की आमचे हे प्रमुख सेक्रेटरी जे होते त्यांच्या आईचं निधन रात्री बारा वाजता झालं. त्याच्यामुळे हा काही कार्यक्रम हा थोडा थोडक्यात करून संपवायचा आहे. आणि काही गोष्टी ह्या अशा असतात की मुलं शिकत असतात, पण ह्या मुलांना प्रोत्साहन देणं लय गरजेचं असतं. हे आम्ही काही मोठं काम करत नाहीये. काही काळा वेळा मी सुद्धा असाच लाईनीत असायचो, वह्या वाटप असायच्या, तिथे कुपन मिळायचं, मी सुद्धा तसं घेतलेलं आहे. ही जाणीव प्रत्येकाने ठेवली पाहिजे. आणि हा देणारा आपण नसतो, लक्षात घ्यायचा, हा नुसतं मी निमित्त आहे इथे, देणारा तो असतो. मी मोठेपणा बोलत नाही की हे मी सगळं वाटतोय, हे करतोय, मी मी काही नसतं. देणारा आणि ते करून घेणारा तो असतो, ह्यात काही शंका नाही. पण मुलांनी कुठेतरी खरोखर आज डॉक्टर, इंजिनियर, आर्किटेक्ट, आज बरंच म्हणजे मुलं ह्याच्यामध्ये भरपूर म्हणजे पुढे चालले आणि ह्यांना प्राधान्य देणं गरजेचं असतं. तर हेच आम्ही छोटंसं काम करत असतो. आणि आदर्श मानवाधिकार फाउंडेशन आमचं हे काम म्हणजे अन्यायाविरुद्ध लढण्याचं खरं काम करत असतो. त्यातून हा छोटा खाली आम्ही कार्यक्रम करतो.
काही गरीब गरजू लोक असतात, काही त्रास असतो, कोणी बिल्डरकडनं असतो, काही शासकीय ऑफिसांमधून होत असतो, ते तिथे त्यांना न्याय मिळत नसतो. म्हणून ही न्यायिक संस्था आदर्श मानवाधिकार ही आमची गरीबाला पोलीस स्टेशन असो, शासकीय ऑफिस असो, कुठलेही असो, तहसीलदार कार्यालय असो, तिथे आमचं हे कार्यकर्ते उभे राहतात आणि हे काम करून घेतात. तर हे असं हे कार्यक्रमाच्या रूपरेषा आमची जवळजवळ गेले बारा वर्ष हे आमचे पदाधिकारी सावंत मॅडम सुद्धा आहेत, आपल्या वकील मॅडम आहेत, मुजल मॅडम, यांना सुद्धा आत्ताच ते हे मिळालं नोटरीचं, हे त्यांना हे दिल्लीहून आत्ताच हल्ली मिळालं, त्यांचा सुद्धा इथे छोटासा का सत्कार होणार आहे. तसेच ते शेलार मॅडम सुद्धा आहेत, त्यानंतर आपल्या त्या गायकवाड मॅडम आहेत, यांना सुद्धा ह्या आमच्या एन जी ओच्या मेन भाग आहे. जेव्हा लढायचं असतं ना तेव्हा हे वकिलांची साथ लागत असते, तेव्हा ही आमची ही टीम उभी राहते. आणि कोणी असो, पोलीस स्टेशनचा कुठला साहेब, मी तर म्हणतो ह्या एक वेळ अशी होती की पोलीस स्टेशनला साधी दाद घेत नसत, पण आता पोलीस स्टेशन मानवाधिकार ऐकलं की पहिलं त्यांना प्राधान्य देतात, त्यांना पहिलं बसवतात, त्यांना पहिलं विचारतात काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम आहे सांगा. तर हे असं आमचं एक ध्येय आहे. ह्याच्यामध्ये बघा कोणी म्हणजे म्हणतो ना आपण काहीतरी हे एन जी ओ मध्ये हे कामं करतात, पण त्यांना एक रुपयाचा फायदा नसतो, खिशातले पैसे घालून पुढे जायचं असतं आणि पुढे काम करायचं असतं. तर हे कार्य आम्ही हे दिल्लीहून आमचं आम्हाला हे हे मिळालेलं आहे सर्टिफिकेट, की जेणेकरून हे मध्ये बरेचसे जवळजवळ बारा तेरा वर्ष आम्ही करत आलो, पण बरेचशा अडचणी येत असतात, पण अडचणीला मात देऊन आम्ही पुढे जात असतो आणि हे कार्य करत असतो. तेव्हा मी हे सुद्धा नुसतं ह्या कार्यक्रमापुरतं बोलत नाहीये, तर खरोखर कुटुंबिक अडचणी सुद्धा असतात, कुठला वादविवाद असतो, फॅमिली मॅटर असतात, हे सुद्धा तुम्ही आमच्या एन जी ओ पर्यंत आणलात तरी सुद्धा आम्ही तुमचं जो पण मार्गाला लावू शकतो. हे आमचे असे कार्यकर्ते खंबीर आहेत. तेव्हा मी एवढे दोन शब्द बोलतो.
कार्यक्रमास अनेक मान्यवर, पालक, शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांनी या उपक्रमाचे कौतुक करत फाउंडेशनचे अभिनंदन केले.
फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश कांबळे यांनी केले. उपस्थितांनी विद्यार्थ्यांच्या यशाला भरभरून दाद दिली. डॉक्टर संजय नागेश शिर्के, संचालक, राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रकाश कांबळे, संचालक, राष्ट्रीय उपाध्यक्ष रामचंद्र यशवंत मोहिते, मुख्य सचिव यांच्या मार्गदर्शनाखाली राजेंद्र मगर, अविनाश चव्हाण, दीपक राणे, किशोर बनसोडे, प्रसाद शिर्के, ॲडव्होकेट सीमा ओम पहाडी, आदित्य मेश्राम, प्रणव माने यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी मेहनत घेतली. ॲडव्होकेट सीमा मोजार, ॲडव्होकेट सपना गायकवाड, माधवी सावंत आदी महिलांची आणि फाउंडेशनच्या बहुसंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.